सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांचं दत्तछंद या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की गुरु कसा करावा. आपण मागच्या मार्गदर्शनामध्ये पाहिलं की गुरु कोणाला करावा आणि देहधारी कोणी करावा, कसा करावा. आता आपण त्याचा विधी बघणार आहोत, गुरु कोणी करावा आणि देह देहधारी गुरु किंवा गुरु कोणी करावा आणि त्याचा विधी काय आहे गुरु करण्याचा, हे आपण या मार्गदर्शनामध्ये बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्ग मार्गाबद्दल माहिती, नवनाथ महाराजांचे, नवनाथ पारा नवनाथ पारायणाबद्दल आपल्याला माहिती ही आपल्याला सगळ्यांना मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. एक महत्त्वाची सूचना द्यायची होती. आपण येत्या दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेपासनं नवनाथ पारायण महाराजांनी आज्ञा केलेली आहे नवनाथ पारायणाची. नवनाथ पारायण कसं करावं पूर्ण विधीसकट पहिल्या दिवसापासनं उठण्यापासनं ते शेवटच्या सांगतेपर्यंत नवनाथ पारायण हे कसं करावं याची सिरीज म्हणजे याची मालिका आपण चालू करत आहोत. जशी गुरुचरित्राची मालिका आपण केली तशी मालिका आपण गुरुपौर्णिमेपासून नवनाथ महाराजांची ही मालिका आपण चालू करत आहोत. तर अवश्य सग सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं. नवनाथ महाराजांचे ज्यांचे अनुभव आहेत, खूप अनुभव आहेत दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे, तर सगळ्यांनी ते अनुभव सांगावेत, म्हणजे आपण ते प्रदर्शित करू, जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण करायला उत्तेजित करता येईल आणि लोक जास्तीत जास्त करतील, हाच उद्देश आहे. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री श्री गुरुचरित्र. तुम्ही कधीही कुठेही स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये, औदुंबराच्या झाडाखाली, त्याच्यानंतर घरी, गाणगापूरला, दत्तक्षेत्री, सगळीकडे गुरुचरित्र कुठेही कधीही मन असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे कुठेही कधीही गुरुचरित्र तुम्ही करू शकता, त्याला काहीही बंधन नाही. नियम आहेत, हे आहेत सगळं चॅनलला प्लेलिस्टमध्ये गेल्यावर तुम्हाला त्याचे मार्गदर्शन मिळेल. तसंच आपण दहा तारखेपासनं, दहा जुलैपासनं नवनाथ पारायण कसं करावं, अगदी शेव पहिल्यापासनं सांगतेपर्यंत कसं करावं याची मालिका चालू करत आहोत, तर ह्याची सगळ्यांनी दखल घ्यावी. तर आज आपण पाहणार आहोत गुरु हे गुरु कोणाकोणाला किती गुरु करता येतील आपल्याला आणि त्याचा विधी काय आहे गुरु करण्याचा.
गुरु करण्याचा विधी काय आहे? आता जेव्हा तुम्हाला गुरु करायचं आहे, आता तुम्ही समजा पहिले आपण देहधारी गुरुचं बघू. तुम्हाला ज्याचं मार्गदर्शन आवडतंय, तुम्हाला आवडतंय म्हणण्यापेक्षा तुम्हाला वाटतंय की नाही मला ह्याला गुरु करायचंय, मला मनातनं वाटतंय की मला यांचं आयुष्यात मार्गदर्शन मिळालं तर माझी आध्यात्मिक प्रगती होईल आणि माझं आयुष्य खूप सुंदर होईल. या ह्यानी तुम्हाला मनातनं जर वाटत असेल, महाराजांना विचारून तुम्हाला वाटत असेल की मला नाही यांना गुरु केलं पाहिजे, देहधारी गुरु केलं पाहिजे, तर त्यांना गुरु करावं. मग कसं करावं? त्यांना घरी बोलवायचं किंवा आपण स्वतः त्यांच्याकडे जायचं. कुठली तरी एक गोष्ट करायची, एक तर तुम्ही गेलात किंवा ते आले, तर ते घरी आले, आपण घरी आले तर बोलू, दोन्ही वेळेला सेमच आहे. तुम्ही जरी गेलात तरी तेच तोच विधी करायचा आणि ते घरी आले, तुमचे गुरु जरी घरी आले तरी गुरु कसं करावं ते एक थोडक्यात सांगतो. घरी आले की त्यांचं पाद्यपूजन करायचं. पाद्यपूजन म्हणजे एक भांडं पातेलं घ्यायचं किंवा एक परात घ्यायची, त्याच्यामध्ये त्यांचे पाय पाण्याने मस्त स्वच्छ धुवायचे, पुसून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यावर स्वस्तिक काढा किंवा हळदी कुंकू नुसतं व्हा, फुलं व्हायची, नमस्कार करायचा त्यांना. त्यांच्या हातामध्ये नारळ म्हणजे श्रीफळ आणि खडीसाखर देऊन एक गुलाब पुष्प द्यायचं, कुठलंही पुष्प द्यायचं, गुलाब पुष्प द्या किंवा साधं कुठलंही पुष्प द्या, झेंडूचं असलं तरी चालेल. त्याच्यानंतर त्यांना नमस्कार करायचा, सगळ्यांनी लोटांगण घालायचं आणि त्यांना सांगायचं की आजपासून तुम्ही मला मार्गदर्शन करा, तुमचं मार्गदर्शन माझ्यासाठी अमृततुल्य असं आहे, तर आयुष्यात तुम्ही मला मार्गदर्शन असेच करत राहा, तुमची साथ मला आयुष्यात लागू देत आणि अशीच माझी आध्यात्मिक प्रगती होऊ देत, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असं म्हणून त्यांना म्हणायचं की आजपासून तुम्ही माझे आयुष्यभर गुरु आहात, ही प्रार्थना त्यांना करायची. महाराजांना सांगायचं की मी यांना गुरु केलेलं आहे. त्याच्यानंतर आपली जी माळ आहे जपमाळ, ते जपमाळ त्यांच्या हातात द्यायची. ते जपमाळ आपली मंत्रित करून देतात आणि तो गुरुमंत्र येतात ते आपल्याला, जो काही गुरुमंत्र ते आपल्याला देतील, जो काही गुरुमंत्र ते आपल्याला देतील त्या गुरुमंत्राचा रोज एक माळ तरी जप करायचाच, कंपल्सरी एक माळ जप करायचा. हे झालं देहधारी गुरुचं. दुसरं आहे आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना, देवतांना गुरु करायचं, म्हणजे स्वामी समर्थ असतील, विठ्ठल असतील, साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, त्याच्यानंतर अजून संत महंत असतील, कुणी असेल, गोंदवलेकर महाराज असतील, ह्यांना सगळ्यांना कोणाला गुरु करायचा असेल तर सकाळी त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी लवकर उठा आणि गुरुपौर्णिमा तुम्हाला समजा गुरुपौर्णिमेला करता नाही आलं, गुरुपद घेता नाही आलं, गुरुपद घ्यायचं आणि गुरुपद नाही घेता आलं तर तुम्हाला पुढचे दहा दिवस तरी गुरुपद घेता येतं. पुढ म्हणजे आठ दहा दिवस, पुढच्या गुरुवारपर्यंत आठ दिवस गुरुपद घेता येतं. त्यामुळे चिंता करू नका. ज्यांना जमत नाही त्यांनी जमलं नाही, शक्यतो प्रयत्न करा. रात्री बारापर्यंत गुरुपद तुम्ही घेऊ शकता त्या दिवशी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी. महाराजांची विधिवत पूजा करायची, त्यांना स्नान घालायचं, एकदा पुरुष सूक्त म्हणायचं, एकदा श्री सूक्त म्हणायचं. दूध आणि सा दूध आणि त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि कडेला भांडं ठेवायचं पाण्याचं. एकदा पाण्याने एकदा दुधाने स्नान घालायचं. पादोदक स्नान करायचं आहे, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. दो मूर्ती असेल किंवा फोटो असेल तरी कोणाचाही, स्वामींचाच असं नाही, कोणाचाही. डोक्यावर पाणी टाकायचं नाही, महाराजांच्या डोक्यावरनं स्नान घालायचं नाही. मूर्ती पुसून घ्यायची पण डोक्यावरनं नाही घालायचं. पादोदक स्नान करायचं आणि एकदा श्रीसूक्त म्हणायचं, एकदा पुरुष सूक्त म्हणायचं. त्याच्यानंतर दुसरं आहे अजून गणपती अथर्वशीर्ष. एकदा पुरुष सूक्त, एकदा गणपती अथर्वशीर्ष आणि एकदा स्त्री सूक्त. ह्या गोष्टी झाल्या की ते तीर्थ सगळ्यांनी घरातल्यांना द्यायचं, ते पिऊन घ्यायचे सगळ्यांनी. महाराजांचा फोटो स्वच्छ पुसायचा, महाराजांना अत्तर लावायचं. त्याच्यानंतर अत्तर नसेल तर नाही लावलं तरी चालेल, काही बंधन नाही. अत्तर असेल तर अत्तर लावा. अत्तर लावायचं. अत्तर लावल्यानंतर महाराजांना मस्त अष्टगंधाने, कुंकू चालत नाही, महाराज नरहरी आहे त्यामुळे कुंकू चालत नाही. कुंकू न लावता महाराजांना अष्टगंधाने पूजा करायची, अष्टगंध लावायचं, पंचोपचार पूजा करायची. हळदी कुंकू चालत नाही, हळदी कुंकू म्हणजे कुंकू चालत नाही महाराजांना. नंतर हार फुलं व्यवस्थित व्हायची, विधिवत पूजा झाली, नैवेद्य दाखवायचा महाराजांना. आणि तुम्हाला दिवसभरात कधीही तुम्ही गुरुपद घेऊ शकता. सकाळी घेतलं तर अतिउत्तम, संध्याकाळी घेतलं तरी चालेल. नारळ घ्यायचा. मी एक मंत्र आहे तो टाकतो कमेंट बॉक्समध्ये, तो मंत्र म्हणायचा आणि पाणी हातात घेऊन तो मंत्र आता मला आठवत नाहीये, तो मंत्र जो आहे तो मंत्र म्हणायचा. तर तो मंत्र म्हटल्यानंतर महाराजांना विनंती करायची. घरी एक श्रीफळ आणायचं, छोटंसं फूल घ्यायचं, खडी साखर असेल तर खडी साखर, नसेल तर एक फूल आणि नारळ श्रीफळ घ्यायचा, श्रीफळ घ्यायचं, एक फूल घ्यायचं, महाराजांपुढे असं धरून उभं राहायचं, असं धरून उभं राहायचं आणि महाराजांना विनंती करायची की महाराज आजपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही माझे गुरु आहात आणि माझं गुरुपद तुम्ही स्वीकारा, असं महाराजांना म्हणायचं आणि आपलं गुरुपद महाराजांना देऊ करायचं. हे महाराज तुमचं गुरुपद स्वीकारतील आणि महाराज तुम्हाला मार्गदर्शन करतील आयुष्यभर. हे झालं देवतांना करायचं. हे कुठल्याही देवता, महाराजांना म्हणजे स्वामींना करा किंवा कुठल्याही, आत्तापर्यंत मी मगाशी नावं घेतली, जेवढे देव घेतले माझ्या मुखा म्हणजे नाव उच्चारले मी, तर कुणालाही अशा पद्धतीने गुरु करा. तर अवश्य गुरु करावा, सगळ्यांना कळकळीचं सांगण्याचं आहे, विनंती आहे, अवश्य सगळ्यांनी गुरु करावा. काही कोणाला प्रश्न असतील, काही असेल तर यूट्यूबच्या चॅनलला आपण सा विचारू शकता. अजून काही गुरुपौर्णिमेबद्दल शंका असेल तर विचारू शकता. त्या दिवशी तुम्ही काय सेवा करावी, ह्याचा ह्याचं सेवा म्हणजे काय करावी की स्वामीचरित्र वाचू शकता. त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायण तुम्ही आता तुम्ही एक तारखेपासून वगैरे चालू करू शकता, सात दिवसात होते. गुरुपौर्णिमेला त्याचं उद्यापन करू शकता. नवनाथ पारायण चालू करू शकता नऊ दिवसात, एक तारखेपासून नऊ तारखेपर्यंत होत आहे. त्याच्यानंतर स्वामीचरित्र पूर्ण वाचू शकता, एकवीस दिवस वाचू शकता. एकवीस दिवस नाही जमलं आठ दिवस तरी वाचू शकता पूर्ण, एक पाठ पूर्ण. त्याच्यानंतर संक्षिप्त गुरुचरित्र तुम्ही करू शकता पूर्ण गुरुचे गुरुपौर्णिमेपर्यंत. त्याच्यानंतर नंतर अजून काय होतं, दुर्गा सप्तशती, दुर्गा सप्तशती तुम्ही वाचू शकता पूर्ण एक पाठ, रोज एक पाठ. ह्या रोजच्या गोष्टी चालल्या. जर रोजचं नाही, रोज नाही जमलं तर त्या दिवशी सु त्या दिवशी तरी तुम्ही वाच करा. म्हणजे गुरुचरित्र आणि नवनाथ पारायण सोडलं त्या दिवशी तर स्वामीचरित्र करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र करू शकता, त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती, या तीन गोष्टी तरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी वाचू शकता. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.